जिगाव प्रकल्प एक शेतकऱ्यांसाठी वरदान. आमदार डॉक्टर संजय कुटे जलयोद्धा यांचे भगीरथ प्रयत्न. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यात पूर्णा नदीवर साकारला जात असलेला जिगाव प्रकल्प नक्कीच या परिसरासाठी नवसंजीवन ठरेल. या प्रकल्पामुळे फक्त जलसंपत्तीच नाही, तर कृषी, पर्यावरण आणि नागरिकांच्या जीवनातही सुधारणा होणार आहे. नदीकाठच्या गावाचे पुनर्वसन, बुडीत क्षेत्रातील शेतजमिनींना मोबदला आणि धरणाच्या कामासाठी सुरू असलेल्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे हा प्रकल्प गावकऱ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडणार आहे. या जिगाव प्रकल्पासाठी खास श्रेय आमदार डॉक्टर संजय कुटे यांना दिलं जातं, कारण त्यांचे भगीरथ प्रयत्नामुळेच हा प्रकल्प साध्य होऊ शकला आहे. डॉक्टर कुटे यांच्या नेतृत्वात जलस्रोतांचे व्यवस्थापन आणि धरणाचे कार्य याबाबत अनेक अडचणीवर मात करत प्रकल्पाच्या कामांना गती मिळाली आहे. प्रकल्पाचे पूर्णत्व हे डॉक्टर कुटे यांच्या दृढ इच्छाशक्तीचेच परिणाम आहे. जिगाव प्रकल्पामुळे बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा, मलकापूर, शेगाव, संग्रामपूर, जळगाव जामोद या तालुक्यातील भागातील शेतकऱ्यांना नवीन जीवन मिळेल. यामुळे शेतीसाठी आवश्यक असलेले पाणी प्रवाह व्यवस्थापनाची स्थिती सुधारेल. परिणामी कृषी उत्पादनात वधार होईल. याबरोबरच या भागात जलसंचय होईल आणि त्यामुळे शेतकऱ्यांना विविध कृषी योजनेचा लाभ मिळेल. या प्रकल्पामुळे नदीकाठच्या गावाचे पुनर्वसन होईल आणि बुडीत क्षेत्रातील शेतकरी कुटुंबांना मोबदला देऊन त्यांची पुनर्वसनाची योग्य व्यवस्था मिळेल. यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळून त्यांच्या जीवनातील असंतुलन दूर होईल. जिगाव प्रकल्पाचा खरा फायदा म्हणजे प्रकल्पामुळे खारबानपट्ट्याचा कलंक पुसून या भागात जलक्रांती होईल आणि संपूर्ण क्षेत्र हिरवळीने बहरून जाईल. जिगाव प्रकल्पामुळे नांदुरा, मलकापूर, शेगाव, जळगाव जामोद, संग्रामपूर आणि इतर परिसरातील लोकसंख्या वाढेल आणि इथल्या अर्थव्यवस्थेतील वृद्धीला चालना मिळेल. या प्रकल्पाच्या कार्यान्वयनामुळे शेतकऱ्यांनाही फायदा होईल. म्हणूनच हा प्रकल्प केवळ जलसंचयाची नव्हे, तर समृद्धीची नवसंजीवनी ठरणार आहे. जलयोद्धा आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या नेतृत्वात हा प्रकल्प वेळेवर पूर्ण होईल, अशी आशा आणि विश्वास सर्व नागरिकांना आहे.